गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथील श्री बसवेश्वर मंदिराची चौकट बसवण्याचा विधी संपन्न. स्वर्गीश्वर मठाचे श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या सानिध्यात झाला समारंभ. मंदिराची संकल्पना आणि खर्च याबाबत निखिल शिरकोळे यांनी दिली माहिती.
गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथील श्री बसवेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट आणि बसवेश्वर जीर्णोद्धार समिती यांच्या संकल्पनेतून बसवेश्वर मंदिराचं बांधकाम प्रगतीपथावरती आहे. मंदिराच्या चौकटीचा समारंभ सुर्गेश्वर मठाचे मठाधिपती श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या सानिध्यात संपन्न झाला. या समारंभात मंदिराचं वैशिष्ट्य, त्याच्या संकल्पनेचं महत्त्व आणि खर्च याबाबत संपूर्ण माहिती निखिल शिरकोळे यांनी दिली.
मौजे मुगळी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी बसवेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट तसंच जीर्णोद्धार समिती यांच्या माध्यमातून एक छान मंदिर असं उभारणीचं काम चालू आहे. दादा, सर्वप्रथम मी बसवेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट यांचं आर न्यूजतर्फे सहर्ष स्वागत करतो. दादा, मेन रोडवर मंदिर आहे, एकदम अगदी उत्कृष्ट म्हणजे चांगल्या पद्धतीनं मंदिराचं बांधकाम चालू आहे. काय वैशिष्ट्य आहे आणि कधी स्थापना झालेली आहे?
सर्वप्रथम आर चॅनलचा मी धन्यवाद मानतो. आर चॅनलने आज आम्हाला एक संधी दिली. मुगळी गावाच्या प्रवेशद्वारावर श्री बसवेश्वर मंदिर आणि आपण बसवांना मंदिरसुद्धा या नावानं ओळखतो. साधारण एक जवळजवळ 40 ते 50 वर्षापूर्वी मुगळी गावातील काही ज्येष्ठ ऊस तोडणी कामगारांनी एका मूर्तीची स्थापना केली आणि बसवानाचा या नावाने त्या मूर्तीचं आपण पूजा करायला लागले. हळूहळू त्या मूर्तीची महिमा आणि श्रद्धा वाढत वाढत जाऊन या बसवानाच्या चरणी मनोकामना पूर्ण होते हे समजल्यानंतर या सद्भक्तांनी महाप्रसाद व इतर कार्यक्रम करण्याचे नियोजन केले आणि त्यानुसार दरवर्षी अक्षय तृतीयाला एक महाप्रसादाचा कार्यक्रम त्यांनी सुरुवात केला. त्याच माध्यमातून लोकसहभागातून साधारण एक 35 वर्षापूर्वी 1994च्या साली दरम्यान 30 वर्षापूर्वी कैलासवासी विरूपाक्षांना शिरकोळे यांच्या मार्गदर्शनाखाली काडापणा धुळाज, मल्लापणा कटकोळे, कल्लापणा माने व कल्लाप्पा कटकोळे यांच्या सहकार्यातून श्री अर्जुन धनवडे, मारुती धनवडे, अर्जुन जाधव, शंकर मामा चौगुले इतर आणि बाळासाहेब माने यांच्यासह इतर गावातल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी इथे मंदिराच्या एक छोटंसं मंदिर बांधण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या सहकार्यातून लोकवर्गणीतून व श्रमदानातून एक छोटंसं मंदिर उभा केलं. आज 30-35 वर्षानंतर योगायोगाने आम्हाला सर्व तरुण पिढीला आणि या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखालून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आज वाटचाल करत आहोत. या मंदिराची महिमा दिवसेंदिवस वाढत गेली आणि दरवर्षी साधारण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आमच्या गावातील तरुण मंडळीशी शिवाजी संघाच्या वतीने विविध कार्यक्रम इथे आयोजित केले जातात आणि यात्रा समिती आणि जीर्णोद्धार समितीच्या वतीने एक महाप्रसादाचा कार्यक्रम घेतला जातो आणि विविध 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 लोककन्या कल्याणकारी कार्यक्रम आम्ही घेतो. आपल्या गावच्या सर्व ज्येष्ठ लोकांच्याकडून आणि इतर नागरिकांच्याकडून एक चांगला प्रतिसाद आम्हाला भेटत आहे आणि त्यांच्या लोकवर्गणीतून एक उत्कृष्ट असं एक सुंदर मंदिर स्थापत्यकलेतून दगडी बांधकाम आम्ही करत आहोत. गावच्या मुख्यद्वारावर या मंदिराची स्थापना होत आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना या देवाचा आशीर्वाद, मुगळी गावच्या सर्व सद्भक्तांच्या या बसवनाथाचा आशीर्वाद लाभत आहे. आपल्या सर्वांना एक विनंती आहे, या मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी आपण आपल्या सढळ हाताने मदत करावी आणि मंदिराचे पूर्ण बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यास सहकार्य करावे ही नम्र विनंती.
माजी लोकनियुक्त सरपंच इथं उपस्थित आहेत, त्यांच्यासुद्धा आम्ही बातचीत करणार आहोत.
श्री बसवेश्वराच्या आशीर्वादाने आपण मुगळी गावामध्ये सुमारे 40-45 वर्षापासून त्या गावामध्ये कैलासी रामा कांबळे हा एक झाडूवाला ग्रामपंचायतीचा शिपाई या ठिकाणी एक दगडी मूर्ती बैलासारखं होता त्याने इथे ठेवलेला होता. त्यावेळी काही ऊस तोडणी कामगारांनी आपल्या प्रयत्नातून भक्तिमार्गानं या ठिकाणी ती बसवेश्वराची स्थापना करून स्वर्गीय विरूपाक्षांना शिरकोळे यांच्या मार्गदर्शनाखाली 7 बाय 7चे खोली मंदिर सुमारे 35 वर्षा मागं बांधण्यात आलं. त्यावेळेपासून या गावामध्ये भक्तीचा महिमा वाढत चाललेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे मंदिर आहेत. भक्तिमार्ग हा गावामध्ये अतिशय सुंदर एका जुटीनं एका दिलानं काम करत आहेत.
यावेळी माजी लोकनियुक्त सरपंच BJ स्वामी तसेच बसवेश्वर जीर्णोद्धार समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.